कार्यकर्ता स्वयंपाक कराय तठ आणि भाजी शिज जाईल एकदम भारी. जीजीसनी पोर आणि जवाईस जीजीस ना या देखा काकासनी ती बसेलत तर तरी अंग भंडारावाला बसेलत मंडप मग. बट आता आमनी जवानी तयारी आणि बाई आता भातकुल बांधी राहिनी उरे सुरेल लिले बा काय करणे तुला वाटत नाही काय तरी. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज ना व्हिडिओ धमाकेदार होणार, कारण की मी चालणार आज काटेकला तट मानी जिजी तर आमनी जीजीचा कार्यक्रम हिरपुंजरीना तर तट जाई नाव, कारण की तट भंडारा राहीन दोन वाजता दुपारला.
चल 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 चल. ए, गाड़ी स्टार्ट कर.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर चला पटकन तयारी करू आणि चहा वगैरे लेव आता सकाळ सकाळ मग आणि पटकन निघा. तर आपली चहा बी गई, आता चहा पी लेव मस्त. तरी मित्रमंडळी आमनी तयारी होई गई, दाढी बिडी करीशनी नाश्ता बिष्टा करीशनी रेडी होई गया आणि आता इनी बी तयार होई गई आणि दहा वाजे ग्यात. तर आता आम्ही निघ राहिना घर, तर पटापट निघजं तर कार्यक्रम सापडायला पाहिजे. तरी मित्रमंडळी आम्ही गाडी लिसनी निघनाव अर्धा रस्ता मग. आणि एक गोष्ट ध्यान मग म्हणे सबस्क्राईब करा यार, कितला गडी गडी सांगितलं गळा बशी चालना सांगी सांगी सांगवा तर होती दोन पाच लोक सबस्क्राईब करतास फक्त. मला गाडी थांबाडना पडी आठवण वन येतं. तर चला निघू पटकन, सबस्क्राईब करा. आता पोची घ्याव आणि आता नाव ठाम ना दिलीपचा घर बांधी राहणार तठ सासरवाडीला. तर देखा यांग इटा वगैरे थैलं तर याठ दिलीपची काम करायनात मस्तपैकी. आणि यांग मिस्त्री एकदम दणकेबाज काम चालू आणि भरबी टाकाय जायला बठा आणि चिरीना काम आता कंप्लीट व्हा मग. तरी मित्रमंडळी चिरीना काम कंप्लीट व्हाय गया आणि ट्रॅक्टर बिक्टर लाईसनी भर टाकाय घ्या आठ आणि खूप मोठी चिरी येईल अठ. आणि इकडं संडास बाथरूम पण तिथं अठ खूप खोल खड्डा गेलं खूप उंचवर आणि इकडं सुद्धा कुंडा पण अडवण्यात. तर अशा प्रकारे काम चालू मित्रमंडळी कंप्लीट व्हावं. तुम्हाला पूर्ण देखाडू कशा गरवना ती. तरी मित्रमंडळी आमना अनिलचा हिरपुंजणी कार्यक्रमला आम्ही घ्याव वठ वावर मग वठ आता मंडप टाकेला होते का हो समोर जी जोरदार काम उलट केलं एकदम. आणि एक जीस कवनी घ्या त्या कामला आणि आठ बायशी ही बसनात दाजी बी आमने
एकला सासरा घर जाईनी चहा पाणी
आता मग आता मग या तर येवायला पाहिजे तुम्ही, आम्ही तर वाढ देखील राहिलो.
खाला वर
तर अशा प्रकारे ही घ्यात बठा या बी कोण ही लागणार आम्हाला वाटणं काय नाही होणार. आणि आई सोनी तर सांग म्हणा मग तठा जाऊ म्हणा आणि आठ मसाला कुठे राहिली.
आम्ही कुठे राहिल्या
आमना अनिल भाऊ देखा तो बी घ्या काम जोरदार लटकेला. अजून पाहुणे मंडळी येवाना बाकी आहे. तरी मित्रमंडळी आता पाहुणे मंडळी यावा लागी आणि दुपारना दोन वाजे घ्यात तर तंग स्वयंपाक चालू आहे की आता अवठ. तर हिर पूजनी कार्यक्रम आणि हा हिर खंदेलं अहो साईडला मटेरियल आणि देखा तुम्हाला हिर देखाडू. तर देखा हिर कितली सत्तर फूट हिर आहे डायरेक्ट. आणि थोडंसं पाणी लागेल, पाणी एवढा काही नाही पण सत्तर फूट हिर कोरेल आहे. इकडनं एरिया म्हणजे वर लाग, त्यामुळे म्हणजे तिकडं चिपली इकडं ठाणेपाडा तर तिकडं बी पाणी राहा चिपली साईडला आणि अंग ठाणेपाडा असं बी पाणी राहा. पण जो आमना एरिया अंग पाणी एकदम कमी प्रमाण. तर चला आता पूजा बिजा करले जात. तर अठ पूजापाठ चालू आता सोनीनी. तर देखा सत्यनारायणनी पूजा करायची सोनी. आता सोनीनी पूजा होई जाईल तर आता आम्ही बी पूजा करीले जर बटा जण मस्तपैकी. तर चला आता आम्ही बस जा. तरी चला मित्रमंडळी पूजा बिजा करले. ओम सत्यनारायण. तर अशा प्रकारे आता पूर्ण पाहुणे मंडळी पाय पडाली राहीन अठ हिर पूजन होई जाईल. तर मित्रमंडळी देखा हिरना पाणी अठ वापरायला घ्या, म्हणजे अशी दुष्कामसुद्धा हिरना पाणी वापरायला भेटणार तेवढा भरपूर आहे. तरी मित्रमंडळी अंग स्वयंपाक सुरू आहे घ्या आता. आणि भाकरी घरी बनाडीले आहेत आणि या काकाची देखील आहे ना तेच निकडे वेगळी पद्धतीनं स्वयंपाक करता तिने करता या कशा करता बुवा अशा काटे कसा ना. तरी मित्रमंडळी हो देखा आंबा कितला भारी लागेल मस्त कैऱ्या. आणि आमना जीचा आंबा आमना अनिलचा आणि आंबा जीव खावायला नक्की येणार पडीन, तपासच राहणार पडीन, नाही या काही मला सांगावं नाही.
तू साला भोळा दिखता है लेकिन है एकदम होशियार हो.
तरी मित्रमंडळी आता जेवण वगैरे तयार होई गया आणि बटी पाहुणे मंडळी गई. तर आता थोडा वेळ मग जेवणला बसतीन. कार्यकर्ता स्वयंपाक कराय आता आणि भाजी शिज जाईल एकदम भारी. आणि या बटा व्हिडिओ देखता बरं का आपला, हां तर एकदम भारी तयार होई गई भाजी. आणि आता थोडा वेळ मग जेवणला बसूस. मित्रमंडळी अजून पाय पडणार आहेच राहणार. आणि या देखा पाहुणा आणि दुपारना तीन वाजे घ्यात आणि स्वयंपाक बी तयार होई गया. आणि ओठ मंडप माता बशी राहणार पाहुणा. आता थोडा वेळ मग जेवणला बसतीन बठा मंडळी. तरी मित्रमंडळी अशा प्रकारे आपला आदिवासी संस्कृती कायम राहायला पाहिजे, अशा रीतिरिवाज की आपला आदिवासी काय काय कार्यक्रम करवतात आणि कशा करवतात ती त्यासाठी राहायला पाहिजे. त्यासाठी आपली कायम व्हिडिओ बनाडायचं आदिवासी संस्कृतीवर. तर नक्की सबस्क्राईब करा आपला चॅनलला आणि सपोर्ट करा आदिवासी मित्राला. तरी मित्रमंडळी आता कोणी काही वस्तू लिहिली आहे तर त्या भेट वस्तू देवानी कार्यक्रम सुरू राहिलं. तर आता भेटवस्तू दि राहणार बठा कोणाला काय देवाना साड्या वगैरे कपडा ज्याला जी देवाना ती कार्यक्रम निमित्त. जी जिसनी पोर आणि जवाईस जी ना या देखा काकासनी ती बसेलत. तर अशा प्रकारे भेटवस्तू देता.
जवळ टोपी पोवा ना तू कपडा चढवाला मग का नको.
तर अशा प्रकारे कार्यक्रम साजरा करता आमना आदिवासी लोक. तर अशा प्रकारे तर अशा अशा बाईनी साडी दिली आणि शर्ट. आता जीस दोन्ही सख्या बहिणी.
त्याच्या टोपी मध्ये दाबो.
नाही ना खांदवा टाकीले ना. तर आता आमना मुकेश आखना कराय ना. नोकर राजर मुकेश काकास ना टोपी काय तुला खुशी राहिलास, ती टोपी बटी बरी चालली. तरी मित्रमंडळी जीसनी बहिणीस तरी आमनी सोनी टोपी घालताना काकासला मा मा फोटो काढी ना. तरी दाजू मामाची आखना करायना आता. तर बाई आखना करायनी, काकाचा आखना करणी बाई. हं हं आता मा दाजीला बारो ना जोड जोड पाहिलं असतं. तरी मित्रमंडळी चला आता आम्ही आखना करू काकाचा आम्ही दोन्ही जण. बर का कपडा लय ताव पण ना काकास बी कासला दि तू का सोडी मग बांध ठेवशील ना त्या कपडा, मग काकाला पाचशे रुपये दि देऊ. अरे काय कपडा द्या गासडी बांधत. अशा प्रकारे मित्रमंडळी आमना बी आखनाना कार्यक्रम संपन्न होई गया आणि आता पूर्ण स्वयंपाक होई गया. आता जेवायला बसीन बटी पब्लिक. तर आमना अनिल जास्त धावपळ कार्यक्रम आहे ना त्यामुळे. तरी मित्रमंडळ अठ चोखावाला बसेलत जे असाल चालेल नाही त्या. तर आम्ही बी अठच बसूस आता चोखा मग. तरी चला मित्रमंडळी आता आम्ही बी जेवणला बस. तरी मित्रमंडळी आम्ही चोखावाला तर आम्हाला जेवण होई जायलं आणि आता तंग भंडारावाला बसेलत. तरी अंग भंडारावाला बसेलत मंडप मग बठी मंडळी आणि आता जेवणा सुरू बट असा. ते आमने आणि बाई ऐजी भंडारावाली आणि आम्ही चोखावाला व्हायचं. तरी मित्रमंडळी पाहुणे मंडळीचा जेवण बिवण होई घ्या आणि आता हात बीत दहीन चालणार घर.
वाह.
तरी मित्रमंडळी अंग शेततलाव सुद्धा दुसरा काकाचा आणि अंग भंडारा चालू आणि आता संपा मग भंडारा म्हणजे कार्यक्रम आता संपी जाईल. तरी मित्रमंडळी साडेचार वाजे ग्यात आणि आता हिरपुंजणी कार्यक्रम संपन्न होई गया. तर आता आटली घर जायचं आणि घरनी दक्षुला लिसनी शेवगा जाणार पडेल, कारण की आता आमना दक्षुनी शहाबारी गई. आता आमनी जवानी तयारी आणि बाई आता भातकुल बांधी राहिनी उरे सुरेल लिले बा काय करणे. हा तर आता वय कार्यक्रम आपली घ्या ना, तर आता काय अडेल काहीच नाही काही भातकुल बांधा ना खवाय घ्या पिवाय घ्या. हा? तुला वाटत नाही काय तरी मग अशी गोष्ट भाऊ. तर आम्ही आमना अशाच आदिवासी लोकसा खाय बिली आणा आणि बांधी बिली जा आणा. तरी मित्रमंडळ हिरपुंजणी कार्यक्रम संपन्न होई घ्या आणि आता आम्ही चालणार घर. जास्त काही देखाडू नाही, व्हिडिओ मोठा व्हायचा त्यांनी करता. तर कशा वाटणार व्हिडिओ, जर व्हिडिओ आवडणार तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा पटापट. आता भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके बाय.